थांबा एकदा सर्व विद्यार्थी समोर या. उंच श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. चला, श्री गजानन वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी सात टाळ्या सात
जिलबा जय देव जय देव. राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मन वेदिला माझा आरती.
पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, भगवान ज्ञानेश्वर महाराज की. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात महा.
कोणी माझ्या व्यतिरिक्त कोणी बुलढाणा जिल्हा वारकरी महामंडळाचा पदाधिकारी म्हणून त्या ठिकाणी निवडून.
सिंद मातृतीर्थ सिंदखेड राजा ते शेगाव या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपण जी पायी पालखी दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे त्याचा आजचा सांगता समारोप आहे. आपण या अकरा दिवसामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे किलोमीटर पायी चालून आलेल्या अनेक अडचणी, पाऊस, वारा सगळं सहन करत अनेक अडचणींना तोंड देत या ठिकाणी आपला हा दिंडी सोहळा यशस्वी पार पाडलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो, स्वागतही करतो आणि दामूअण्णा महाराज, दळेकर महाराज आणि ज्यांनी ज्यांनी हा दिंडी सोहळा. सर्वप्रथम स आपणा सगळ्यांना रामकृष्ण हरी. सिंदखेड राजा मातृतीर्थ ते शेगाव याच्यापर्यंत सर्वसाधारण दीडशे ते दोनशे किलोमीटर जो पायी प्रवास अकरा दिवसाचा आमच्या या दिंडी पालखी सोहळ्याने केलेला आहे त्याचा आजचा हा सांगता समारोह आहे. आणि आमच्या मातृतीर्थमधली ही दिंडी आहे आणि ही लोणार मेहकर या भागातून आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी दिंडी ही झालेली आहे. खूप मोठं कव्हरेज आहे आणि ही जी दिंडी आहे ती वारकरी अनुष्ठान घेऊन पुढे निघालेली आहे. वारकरी समाज हा महाराष्ट्रातला मुख्य प्रवाह आहे. घराघरात माती मातीमध्ये जर कुठला विचारधारा आज महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं असेल तर ती वारकरी संप्रदायाची आहे. पांडुरंग आणि विठ्ठल हे सगळ्यांचं आराध्य दैवत आहे, आपल्या सगळ्यांचं ते आराध्य दैवत आहे. आणि एक भक्ती आणि योग याचा योग साधून ही दिंडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये संत परंपरा हीच खरी परंपरा आहे. या परंपरेनं महाराष्ट्राचं सगळं समाजमन घडवलेलं आहे. महाराष्ट्र धर्म या चळवळी निर्माण केलेला आहे. त्यातूनच छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, या सगळ्यावरती या चळवळीचा परिणाम आहे. इवन बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक मूकनायक असेल, जनता पत्रामध्ये संत कबीर असतील, मा संत तुकारामांची कवनं त्यांनी घेतलेली आहेत, नंतर महादेव गोविंद रानडे असतील, महात्मा फुले असतील, या सगळ्यांनी संत तुकाराम आणि ज्ञानेश्वर माऊलीचे सगळे वचनं घेऊनच काम सुरुवात केलेली आहे. महावे महादेव गोविंद रानडेंनी तर आपल्या राष्ट्रीय चळवळीला या चळवळीचं अधिष्ठानच दिलेलं आहे. म्हणून संत परंपरा, वारकरी परंपरा ही मुख्य परंपरा आहे. त्याचबरोबर शिवशाहू फुले आंबेडकरी ही जी आपण बऱ्याच लोकांना असं वाटतं की वेगळी चळवळ नाही, ती परस्पर पूरक चळवळ आहे. या चळवळीचा मिलाप घालण्याचा माझा प्रयत्न आहे आणि त्यातूनच मी असं ठरवलं की या चळवळीला बळ देण्यासाठी, कारण ही पुरोगामी चळवळ आहे, ही चळवळ आहे, हा संप्रदाय नाही, हा स्थितीवादी संप्रदाय नाही आहे, ही चळवळ आहे आणि ही चळवळ परिवर्तनवादी चळवळ आहे, ही बंडखोर आहे. म्हणजे कर्मकांड किंवा जे काही अनिती असतील, चालीरीती आहेत, त्याचा विरोध करणारी आहे आणि समाजमन घडवणारी लोकशाही आणि समतावादी ही चळवळ आहे. या चळवळीला बळ देण्याची गरज आहे आणि नैतिक अधिष्ठान जर आज समाजाला जर कोण देणार असेल, आज रोजी महत्त्वाचा मुद्दा, समाजाला जर नैतिक अधिष्ठान, समाजाची नैतिक पातळी आज रोजी खूप घा ढासळलेली आहे, ती नैतिक पातळी जर उंच करायची असेल तर त्याला वारकरी चळवळीशिवाय वारकरी चळवळीशिवाय दुसरा कोणताही अन्य कोणताही पर्याय नाही, हे माझं ठाम मत आहे. दुसरं, एकीकडे शिवशाहू फुले आंबेडकरांची लोकशाही आणि अधिकाराची चळवळ आहे आणि संत मंडळींची वारकरी चळवळ जी आहे ती आध्यात्मिक आणि मनाला अंतर्मनात खोलवर रुजणारी ही चळवळ आहे. या दोन्ही चळवळी एकत्र चालल्या पाहिजेत असं माझं मत आहे. आणि त्यामुळं या चळवळीला बळ देण्यासाठी आपल्या या दिंडी सोहळ्यामध्ये अनेक दिंड्या सहभागी झालेल्या आहेत. जवळपास एकशे एक दिंड्याचं नियोजन होतं. मला असं वाटतं की एकावन्न दिंड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या सगळ्या एकावन्न दिंड्यांना एक छानसा मृदुंग मी आम्ही एक मृदुंग, एक विणा आणि सात टाळ असं प्रत्येक दिंडीला वाटप करण्यात आलेलं आहे. आणि हे सगळे जण आपल्या गावात जाऊन या चळवळीचा प्रचार आणि प्रसार करतील आणि ही चळवळ मोठ्या प्रमाणात पसरते असा माझा.